तरुण मित्रांनो, महिला भगिनी, खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्यामध्ये 2024ला परिवर्तन राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालं आणि ते करण्याचं काम तुम्ही समोर बसलेल्या सर्व जनतेने खऱ्या अर्थानं करून दाखवलं आणि तुम्ही जे विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ उतरण्याचं काम आमदार राजाभाऊ खरे यांनी एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी करून दाखवलं. त्यांच्याकडे 35 वर्ष सत्ता होती, त्यांना जे 35 वर्षामध्ये जमलं नाही ती एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्या तालुक्याला रोजगार हमीचा 24 कोटी रुपयाचा निधी भरत शेठ गोगावलेच्या माध्यमातून राजाभाऊ खरे यांनी आपल्या तालुक्यामध्ये आणला. रोजगार हमीचे रस्तेच खऱ्या अर्थाने या अनगर भाग, शेटफळ भाग सोडला तर रोजगार हमीचे रस्तेच या भागातल्या तालुक्यातल्या लोकांना राजाभाऊ माहित नव्हते. रोजगार हमीचं काम होतंय ही फक्त त्या प्रोसिडिंगवरच आणि ते बिल काढण्यापुरतंच खऱ्या अर्थानं होतं. पण आज आपल्या माध्यमातून या मोहोळ तालुक्यामध्ये 24 कोटीची रस्ता आपण आणलं, त्याबद्दल या मोहोळ तालुक्यातला एक नागरिक म्हणून या ठिकाणी आपलं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. अभिनंदन करत असताना फक्त रस्त्यासाठी निधी आणलेला नाही, आपल्या आमदार फंडाच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी कामं होणार आहेत. डीपीची कामं असतील, शेतकऱ्याच्या रस्त्याचा काम असतील किंवा आत्ताच आपल्या इथं आलेला पूर असेल, पुराच्या परिस्थितीमध्ये राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा पाटील असतील, प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या व्यथा ऐकून घेण्याचं काम केलं. शेतकऱ्याला मदत करण्यासाठी अजितदादाला जाऊन भेटले. शेतकऱ्याला या ठिकाणी सरसकट पंचनामा झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमदार म्हणून राजाभाऊ खरे यांनी घेतली. 65 मिलीमीटरचा पाऊस आडवा आला होता आपल्याला की आता 65 मिलीमीटरचा पाऊस ज्याच्यापाशी आहे, पण ज्याच्या जमिनीला चिबड लागलेला आहे, ज्याच्या जमिनीतनं पाणीच निघालेलं नाही, ज्याची जमीन उतारावर आहे, अशा सर्व शेतकऱ्याला देखील या ठिकाणी सरसकट पंचनामा करून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणारा आमदार या ठिकाणी त्यांनी जी भूमिका घेतली ती सरकारने देखील मान्य केली आणि सरकारनं सरसकट पंचनामा करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल देखील राजाभाऊ खरे असतील, उमेददादा असतील यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, पूर परिस्थिती झाली आणि पुरामध्ये लोकनेते कारखान्यावर या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला. युवा नेते काय म्हणतात की ह्या वर्षी पावसानं आम्हाला चांगली साथ दिलेली आहे, आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे, त्यांना समाजाचं भान नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळं कधी नव्हे ते 75 वर्षामधला पूर आपल्या मोहोळ तालुक्यामधल्या 23 गावामध्ये घराघरात पाणी शिरलं. 58 गाव या ठिकाणी पावसाच्या पाण्यानं खऱ्या अर्थानं ते शेत पिकं त्यांची त्या ठिकाणी वाहून गेली. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना या तालुक्याचे युवा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली. मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला आमचा उघड्यावर संसार आला, आमचा घरामधला संसार रस्त्यावर आला आणि त्यावेळेला तुमच्या कारखान्याला ऊस जादा येतोय म्हणून आम्हाला पावसानं साथ दिली म्हणणं हे कितपर्यंत योग्य आहे? आमची जनावरं वाहून गेली, आमच्या मोटरी वाहून गेल्या, आमचं शेत खरडून गेलं. या ठिकाणी कधी नव्हे ते भरून येणारं नुकसान आमचं या तालुक्यामधल्या शेतकऱ्याचं झालं. आणि या तालुक्यामध्ये काय म्हणतात तर आम्हाला पावसानं चांगल्या प्रकारची साथ दिली. म्हणून मी त्यांना आज देखील म्हणतो, तुम्हाला सामाजिक भान नाही, फक्त तुमचं स्वार्थी या ठिकाणी राजकारण आहे. माझ्या कारखान्याला ऊस गेला पाहिजे, माझ्या कारखान्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं 6 लाखाचा 8 लाखावर गेला पाहिजे, 10 लाखावर गेला पाहिजे. शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायचं तेवढं होऊ दे, शेतकऱ्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे, फक्त जग मेलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून खऱ्या अर्थानं करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, गेल्या 35 वर्षामध्ये हे आमदार मंत्री म्हणून फिरत होते, पालकमंत्री यांच्याकडे होता आणि आता या तालुक्यामध्ये सांगत फिरत आहेत की आम्ही नसल्यानंतर या तालुक्यामधला विकास थांबलेला. विकास थांबला जर असता तर या ठिकाणी 78 लाखाचं काम या ठिकाणी झालं असतं का? 24 कोटीचा रोह्याचा निधी या ठिकाणी आला असता का? 200 डीपी नवीन मंजूर करण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी केलेलं आहे. 200 डीपी आपल्या तालुक्याला आले असते का? अनेक प्रकारचा विकास करण्याचं काम, अनेक प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्यामध्ये सत्ता नसताना, पालकमंत्री या ठिकाणी सहकार्य करत नसताना तरी देखील या ठिकाणी आमदार म्हणून खऱ्या अर्थानं राजाभाऊ करत आहेत. मला 35 वर्षाची तुलना करायची आणि या तालुक्यामध्ये अनगरकर सांगत फिरत आहेत की आता आम्हाला जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये तुम्ही निवडून दिलं पाहिजे. गेल्या 35 वर्षामध्ये तुमच्या ताब्यामध्ये पंचायत समिती, तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या ताब्यामध्ये राज्यातलं सरकार, तुमच्या ताब्यामध्ये केंद्रातलं सरकार असताना या तालुक्याचं का परिवर्तन तुम्ही करू शकला नाही? याचं उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही पहिल्यांदा दिलं पाहिजे आणि नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मत मागायला तुम्ही आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारतो. आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. वसीमभाई, मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेण्यासाठी ही नेते पायाला भिंगरी बांधून राजाभाऊ खरे यांचं ऑपरेशन झालेलं असताना देखील मी माझ्या शेतकऱ्यासाठी या ठिकाणी गेलो पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला. मला या ठिकाणी या तालुक्यातल्या युवा नेत्याला प्रश्न या ठिकाणी आपल्या माध्यमातून विचारायचा आहे. तुमचा कुठला एखाद्या गावामध्ये पूर परिस्थितीला भेटायला गेलेला फोटो आहे का? ते फोटो व्हायरल करा. तुम्ही किती गावामध्ये भेटायला गेला त्या गावाची यादी टाका. कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही, कुठल्याही पूर परिस्थितीला मदत केली नाही. तुमच्याकडे लाखो रुपयाची, कोटी रुपयाची संपत्ती आहे, पण तुमच्याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याची दानत नाही. आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला. या ठिकाणी गेल्या अनेक दिवस झालं सांगतात, गेल्या 6 वर्षापासून त्यांनी फटाकड्याची माळा आणून ठेवलेल्या आणि आता बॉम्ब फुटणार आहे, आता बॉम्ब फुटणार आहे असं ऐकून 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 आम्हाला कंटाळा. आणि 6 वर्षाची माळ आता फटाकड्याची माळ दिवाळीत लावणार आहेत, पक्षांतर करणार आहेत. आणि 6 वर्षापूर्वी आणलेली माळ आता कशा पद्धतीनं फूट फाट भुसनाळ फटाकड्या उडते ती काय असं आता आम्हाला बघायचं आहे. जर नवीन माळ असती तर फटफट फटफट फट उठली असती, पण ही 6 वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत. आणि त्यामुळं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या भुसनाळ फटाकड्या निघणार आहेत आणि आपलाच आउटगोळा येणाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, नगरपालिकेला उडणार आहे आणि ते डबल आउटगोळा असणार आहे. खाली एक आवाज आणि वर एक आवाज असणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सगळ्यांनी राजाभाऊ खरे, उमेशदादा पाटील असतील, सर्वांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करा, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून करतो. राजाभाऊ या ठिकाणी सांगितलं जातं, उमेशदादा, की राज्यमंत्री आमच्या मोहोळमधल्यांना तर ज्यांनी त्यांचं मांडलिक तत्व स्वीकारलंय त्यांना समजतच नाही राज्यमंत्री कशाला म्हणायचं आणि राज्यमंत्रीचा दर्जा कशाला म्हणायचा. जवळजवळ 275 महामंडळ आहेत. 275 महामंडळामध्ये काही कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे, काही राज्यमंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे. पण आमच्या मोहोळ शहरातल्या काही लोकांना असं वाटायला लागले की राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, अशा प्रकारचा आव आणून खऱ्या अर्थानं या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करत आहेत. मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, राज्यमंत्र्याचा फक्त दर्जा आहे, राज्यमंत्र्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला आम्ही लहानपणी आमच्या गावामध्ये फिरत होतो, ज्या वेळेला आम्ही गल्लीमध्ये बसायचो, त्यावेळेला एखादा होमगार्ड यायचा आणि होमगार्ड आल्यानंतर आम्ही म्हणायचं खोटा पोलीस आला, खोटा पोलीस आला, पण त्याला आम्ही त्या ठिकाणी भेट होतो. होमगार्डला अधिकार आहे, होमगार्डचं मी या ठिकाणी इज्जत करतोय, पण होमगार्डला ड्रेस बी आहे, खाकीच ड्रेस आहे, होमगार्डला बूट बी आहे, होमगार्डला सगळं त्या ठिकाणी पोलिसासारखं या ठिकाणी दिसतो, पण होमगार्डला अधिकार नाही. अधिकार हा पोलिसांना, PI SP यांनाच आहे. होमगार्डला अधिकार किती आहे याचं देखील आपण या ठिकाणी मंथन केलं पाहिजे. म्हणून मोहोळ शहरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो, राज्यमंत्री पदाचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री नव्हे, दर्जा 275 महामंडळ आहेत. मला याच्या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की आपण या लोकांना फसवायचं बंद करा, या जनतेला येड्यात काढायचं बंद करा. जे वस्तुस्थिती आहे ते वस्तुस्थिती आपण मांडली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं करतोय. या तालुक्यामध्ये स्वार्थाचं राजकारण कुणी केलं, या तालुक्यामध्ये सगळं मलाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका कुणी घेतली, सहकारी साखर कारखाना खाजगी केला, पंचायत समितीला एका मुलाला पाठवलं, जिल्हा परिषदला एका मुलाला पाठवलं. आपल्या गावाची लोकसंख्या 9000 असताना या ठिकाणी नगरपंचायत केली. कुरुलची लोकसंख्या, आष्टीची लोकसंख्या, पिनूरची लोकसंख्या, पाटकुलची लोकसंख्या, नरखेडची लोकसंख्या त्यांच्यापेक्षा जादा असताना फक्त माझ्या गावामध्येच नगरपंचायत झाली पाहिजे, इतर कुठेही झाली नाही पाहिजे, अशा प्रकारचं फक्त स्वार्थी राजकारण त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. बरं, स्वार्थी राजकारण तुम्ही करा, पण गेल्या 35 वर्षामध्ये एक हाती सत्ता असताना, राज्यापासून ग्रामपंचायत पासून ते दिल्लीपर्यंत सत्ता एक हाती असताना अनगरमध्ये देखील तुम्ही परिवर्तन करू शकलो नाही. त्या ठिकाणी माझ्यासारखा जर कार्यकर्ता तिथल्या ग्रामपंचायतचा प्रमुख असला असता, तालुक्याचा जर प्रमुख असला असता, तर भारत देशातला मॉडेल असा अनगर गाव मी बनवलं असतं. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सोय केली असती. महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लोक गाव बघायला आले असती. अशा प्रकारची एक हाती सत्ता असताना तुम्हाला ते करता आलं नाही आणि आज तुम्ही या ठिकाणी सांगता की या तालुक्यामध्ये परिवर्तन आम्हीच करू शकता, अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे येत आहे, ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आणि आपल्याला या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेला 30,000 मताने नाकारलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील तुमचा गैरसमज दूर होणार आहे आणि तुमचा भोपळा देखील या ठिकाणी फुटणार नाही, अशी मला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आज बऱ्याच जणांनी प्रवेश होणार आहे, आम्ही तुम्ही तिथं आम्ही अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. गेल्या 30-35 वर्षामध्ये त्यांचा कितवा पक्ष आहे, पक्ष बदलण्याचा अधिकार त्यांना आहे, पण ते सातत्यानं सांगायचे आम्ही पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे, पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला पवार साहेबाची आणि अजितदादाची या ठिकाणी फाळणी झाली त्यावेळेला लगेच पवार साहेबाला सोडून अजितदादाकडे गेले. तिथं सांगायला लागले अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे, अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला या ठिकाणी उमेशदादाला जिल्हा अध्यक्ष केलं, लगेच आता भाजपमध्ये चाललेले आहेत. म्हणून तुम्ही या ठिकाणी स्वार्थी लोकांना ओळखलं पाहिजे आणि राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.